मित्रांनो, तुम्हाला जर स्टेशनपासून जवळच two B H K flat खरेदी करायचा असेल तर आज मी तुमच्यासाठी खूप चांगला ऑप्शन घेऊन आलेलो आहे. आपण बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर व्यवस्थित पाहून घेऊयात, त्यानंतर फ्लॅट पाहण्यासाठी चौथ्या माळ्यावरती जाणार आहोत. या ठिकाणी पाहायला गेला तर आपली जी बिल्डिंग आहे ती सात माळ्याची आहे. बिल्डिंगच्या खाली तुम्हाला शॉपसुद्धा पाहायला मिळणार आहेत, तुम्ही इथून पाहू शकता. पुढे बरीचशी माहिती देणार आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला मध्ये कुठेही स्किप करू नका. अर्धवट माहिती घेऊन कृपया मित्रांनो कॉल करू नका. आता आपण बिल्डिंगमध्ये एंट्री केलेली आहे. या ठिकाणी बिल्डिंगमध्ये एंट्री केल्यानंतर एक गोष्ट तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी कार पार्किंग आणि बाईक पार्किंग करण्यासाठी पुढे भरपूर जागा आहे. बिल्डिंग खूप चांगल्या लोकेशनला आहे. बिल्डिंगला वॉचमनसुद्धा आहे. फॅसिलिटीजमध्ये पाहायला गेलात तर या ठिकाणी बेसिक ज्या ॲम्युनिटीज असायला पाहिजेत त्या ॲम्युनिटीज तुम्हाला पाहायला मिळतात. या अँगलने जर पाहायला गेलात तर बिल्डिंग बघा मित्रांनो, खूप नीट आणि क्लीन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज तुम्हाला पुढेही पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि तुम्ही पाहताय M H zero five Akshay. मित्रांनो, आज सुद्धा मी तुमच्यासाठी स्टेशन पासून अवघ्या दहा मिनिटं वॉकिंग डिस्टन्सला असणाऱ्या सविता सदन या बिल्डिंग मध्ये two B H K flat घेऊन आलेलो आहे. मी सर्व माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला देणार आहे. मी फक्त एक रिक्वेस्ट करेल मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओ पाहताय तर प्लीज लाईकचं बटन दाबा आणि जमलं तर शेवटला व्हिडिओला शेअर सुद्धा करा. एकच मिनिटात या फ्लॅट बद्दल आणि या ओव्हरऑल बिल्डिंग बद्दल तुम्हाला माहिती देतो. त्याच्यानंतर फ्लॅट पाहण्यासाठी तुम्ही पुढे जाऊ शकता. तसं तर सुरुवातीला तुम्ही पाहिलेलंच आहे, या बिल्डिंगचं नाव आहे सविता सदन. चौथ्या माळ्यावरती हा फ्लॅट असणार आहे आणि बिल्डिंग जी आहे ती सात माळ्याची आहे. या बिल्डिंगला पाहायला गेलं तर सहा ते सात वर्ष झालेले आहेत. पाण्याची व्यवस्था सुद्धा खूप या ठिकाणी चांगली आहे. स्टेशन पासून पाहायला गेलं तर दहा मिनिटं जसं की म्हटलं मी चालत अंतरावर ही बिल्डिंग असणार आहे. बाकी सराउंडिंग आजूबाजूचा एरिया जर पाहायला गेलं तर स्कूल, कॉलेज आणि हॉस्पिटल, त्याचबरोबर पेट्रोल पंप एकदम पाचशे ते सहाशे मीटरच्या अंतरामध्ये या सगळ्याच गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे तुम्ही बिल्डिंगच्या खाली पाहू शकता की शॉप सुद्धा आहेत, जसं की मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आता या फ्लॅटला तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर याची आस्किंग प्राइस आम्ही ठेवलेली आहे तेहतीस लाख रुपये. रजिस्ट्रेशन करून साधारण तुम्हाला हा फ्लॅट पस्तीस लाखापर्यंत जाणार आहे. पण तेहतीस लाखामध्ये सुद्धा आपण थोडंसं स्लाइटली निगोशिएबल तुमच्यासाठी नक्कीच करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो लगेच तुम्ही मला कॉल करा. राईट कॉर्नरला माझा कॉन्टॅक्ट नंबर येत आहे. चला आता आपण फ्लॅट पाहून घेऊयात आणि व्हिडिओ शूट करता करता तुम्हाला बरीचशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठे स्किप करू नका. अर्धवट माहिती घेऊन प्लीज मित्रांनो कॉल करू नका. चला आता आपण फ्लॅट पाहूयात आणि व्हिडिओच्या एंडिंगला या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी निदान तुमच्याकडे किती पैसे असायला पाहिजेत आणि तुम्हाला किती होम लोन करता येईल याच्याबद्दल माहिती देतो. चला मग पुढे जाऊयात.
फायनली मित्रांनो, फ्लॅट पाहण्यासाठी आता आपण चौथ्या माळ्यावरती आलेलो आहोत. फ्लॅटमध्ये जाऊयात. त्याआधी तुम्ही जर बाहेर पाहायला गेलात तर प्रत्येक फ्लोअरवरती आपल्याला या ठिकाणी पाच रूम पाहायला मिळतात. समोर दोन रूम आहेत, त्याचबरोबर इकडे समोर एक रूम आणि आपल्या रूमच्या बाजूला एक रूम आहे. चला मग आता आपण आपल्या लिव्हिंग रूममध्ये एंट्री करूयात. लिव्हिंग रूममध्ये एंट्री केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहायला गेलात तर लिव्हिंग रूमची साईज खरंच खूप चांगली आहे. याच्यामध्ये एक अटॅच बाल्कनीसुद्धा आहे आणि आपण इथे सेफ्टी ग्रिलसुद्धा लावलेले आहेत. चला तर मग व्यवस्थित पाहून घेऊयात.
या सीनमध्ये मी थोडा झूम करून तुम्हाला स्टेशन दाखवत आहे. या ठिकाणी ही जी बिल्डिंग दिसत आहे इथेच आपलं बदलापूर स्टेशन असणार आहे. त्यामुळे फक्त दहा मिनिटच तुम्हाला स्टेशनपासून या ठिकाणी यायला लागणार आहेत. या अँगलने आपण लिव्हिंग रूम पाहून घेऊयात. या ठिकाणावरून लिव्हिंग रूम स्ट्रेट पाहायला गेला तर पंधरा फुटाचा आहे आणि आडवा साडेनऊ फुटाचा आहे. पंधरा बाय साडेनऊ फुटाचा हा तुम्हाला मोठा लिव्हिंग रूम या ठिकाणी पाहायला मिळतो. चला तर मग आता आपण वेळ खराब न करता लगेचच मास्टर बेडरूमकडे जाऊयात. मास्टर बेडरूममध्ये आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी एक गोष्ट नोटीस करू शकता, या मास्टर बेडरूमची जी साईज आहे ती एखाद्या लिव्हिंग रूमची साईज असते तेवढी तुम्हाला या ठिकाणी साईज पाहायला मिळणार आहे. चला मग पाहून घेऊयात. आता या ठिकाणावरून तुम्ही स्ट्रेट जर गेलात तर हा पंधरा फुटाचा आहे आणि आडवा पाहायला गेलात तर साडेनऊ फुटाचा आहे. पंधरा बाय साडेनऊ फुटाचा तुम्हाला एक मोठा बेडरूम या ठिकाणी पाहायला मिळतो. चला तर मग आता या मास्टर बेडरूममध्ये असणारा वेस्टर्न टॉयलेट कम बाथरूम पाहून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर प्लीज या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बाथरूम पाहून झाल्यानंतर आता लगेच या फ्लॅटमध्ये असणारा किचन पाहून घेऊयात. किचनमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो किचन आहे खूप मोठ्या साईजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. चला तर मग पाहून घेऊयात. आता किचन पाहून झाल्यानंतर या फ्लॅटमध्ये असणारा इंडियन टॉयलेट पाहून घेऊयात. त्यानंतर आपण या फ्लॅटमध्ये असणारा प्लेन बेडरूम पाहून घेऊयात. आता आपण या फ्लॅटमध्ये असणाऱ्या प्लेन बेडरूममध्ये एंट्री केलेली आहे. या बेडरूममध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता लगभग पाच फुटाची तुम्हाला गॅलरी पाहायला मिळते, जी तुम्हाला नॉर्मल आता तुम्ही नवीन फ्लॅट घ्यायला गेला तर कुठेच मिळणार नाही. आजूबाजूचा एरियासुद्धा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. समोरची वेदांत नक्षत्र ही बिल्डिंग आहे, त्यानंतर सर्व बिल्डिंगच बिल्डिंग तुम्हाला आजूबाजूला पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच मित्रांनो तुम्हाला two B H K flat खरेदी करायचा असेल तर हा खूप तुमच्यासाठी चांगला ऑप्शन असणार आहे. राईट कॉर्नरला माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, मला लवकरात लवकर कॉल करा आणि या सुंदर अशा टू बी एच के फ्लॅटला पाहण्यासाठी बदलापूरला या.
चला तर मग पुढे आता आपण होम लोनबद्दल माहिती घेऊयात.
मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा फ्लॅट? हा फ्लॅट जर तुम्हाला आवडला असेल आणि या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर राईट कॉर्नरला दिलेला आहे. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे याची जी फ्लॅट कॉस्ट असणार आहे ती तेहतीस लाख रुपये असणार आहे. रजिस्ट्रेशनसाठी साधारण तुम्हाला दोन लाख तीस हजारापर्यंत लागणार आहेत. ऑल इन्क्लुझिव्ह जर पाहायला गेलं तर पस्तीस लाखाच्या पुढे नक्कीच हा फ्लॅट तुम्हाला जाणार नाहीये. पण बघूयात, त्याच्यामध्ये सुद्धा आपण स्लाइटली निगोशिएबल करण्याचा प्रयत्न नक्कीच करूयात. बट जास्त अपेक्षा ठेवू नका मित्रांनो. आता पूर्ण तुम्ही व्हिडिओ पाहिलेलाच आहे, तुम्हाला कल्पना आलीच असेल की हा जो फ्लॅट आहे तो खूप मोठा आहे. याचा बिल्टअप एरिया पण मी तुम्हाला सांगितलं एक हजार पन्नास स्क्वेअर फुटाचा आहे. बाकी सर्व माहिती तुम्हाला मिळालेली आहे. आता राहिला प्रश्न या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे किती डाऊन पेमेंट पाहिजे. मित्रांनो, तुमच्याकडे तीन लाख रुपये जरी असतील आणि तुम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये पेमेंट असेल तर नक्कीच या ठिकाणी मी तुम्हाला शंभर टक्के सुद्धा होम लोन करून देऊ शकतो. कारण हा जो फ्लॅट आहे याची मार्केट व्हॅल्यू चाळीस लाखाच्या वरती आहे. सो शंभर टक्के लोन करून द्यायला मला काही प्रॉब्लेम होणार नाही. पण शंभर टक्के नकाच घेऊ मित्रांनो, कारण शेवटी होम लोन घेणार आणि ते रेट ऑफ इंटरेस्टवर असतं, तर त्यामुळे तुम्हालाच रेट ऑफ इंटरेस्ट भरायचा आहे. सो तुमच्याकडे जास्त फंडिंग असेल तर नक्की तुम्ही जास्त फंडिंग टाकून तुम्ही या फ्लॅटला जेवढी गरज आहे तेवढंच होम लोन घ्या. तर ही होती या फ्लॅटची डिटेल्स. चला मग मित्रांनो, आता भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.